हा आपण लाल सिसम म्हणून विकतो.
हां
याची किंमत आहे साडेचार हजार पर्यंत जाईल हा.
चालेल.
आणि हा पखवाज आहे.
पकवाज आहे.
हा पखवाज.
तर आपण पण नक्की एक पुढच्या वेळी येणार तेव्हा घेऊन जाणार.
ओके ओके ओके, चालेल तुमच्यासाठी.
फक्त आज खास थोडी आपले पण यूट्यूब फॅमिली आहे त्यांना पण थोडे.
हा
हां मस्त आवाज.
सर्व आता ऑर्डरचे काम चालू आहेत ना, आता दोन दिवसात सगळं संपल.
हा
अच्छा. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आता मुरुड मार्केटमध्ये जस्ट आलो इथं. तर इथं समोर बघते आपले मुरुड मार्केटमध्ये गणपतीसाठी लागणारे ढोलके वगैरे आहेत, तर ते थोडीफार तुम्हाला माहिती वगैरे देतील. तर चला आपण मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तबला मेरकस सर्व प्रकारचे वाघाची विक्री व दुरुस्ती केली जाईल. तर आपण आता विचारणार आहोत, इथं कॉन्टॅक्ट नंबर बघताय समोर सचिन दादा. तर हे बघा आपले दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला काय म्हणता?
नमस्कार. तर तुम्ही आपल्याला गणपतीसाठी लागणारे वगैरे असे ढोल वगैरे विकता ना, तर तुमच्याकडे आता अवेलेबल आहेत का?
हो हो हो, आहेत ना तुम्ही.
तर आपल्याला किंमत वगैरे थोडीफार माहिती वगैरे कसे वाजतात वगैरे ते पण आपल्याला सांगाल ना?
बर बर.
तर चला आतमध्ये आपण मित्रांनो जाऊया. इकडे सुद्धा दादा आहे. दादा
हा दादा,
हो का, हा नवीन आहे.
हां हां
हा आपण लाल सिसम म्हणून विकतो.
हां
याची किंमत आहे साडेचार हजार पर्यंत जाईल हा.
चालेल.
आणि हा पखवाज आहे.
पकवाज आहे.
हा पखवाज ह्याला सजवायचा आहे, द्यायचा आहे गणपतीच्या मुहूर्तावर घेऊन साडेआठ हजार रुपयाला ठरलाय हा.
अच्छा. हे हां हां असं
एकदम निकोप आहे. कुंजंडा कुठं काय भरलेला नाही, काय नाही, भुसा नाही, काय नाही.
काय नाही.
सगळे अशा प्रकारची फुलं आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हां हां. तर हा कितीला आहे बोलले?
हा साडेचार हजार रुपयाला बसत.
थोडा आपल्याला काय आवाज वगैरे असा
हो, आवाज चालू आपण.
चांगला आहे.
लावायचा अजून तो लावल्यानंतर अजून चांगला होईल.
गणपतीसाठी खास भजन वगैरे वाजवण्यासाठीच असतात ना?
हो, भजन बाऱ्या.
हां.
हा
तर आपण पण नक्की एक पुढच्या वेळी येणार तेव्हा घेऊन जाणार.
ओके ओके ओके, चालेल तुमच्यासाठी.
फक्त आज खास थोडी आपले पण यूट्यूब फॅमिली आहे त्यांना पण थोडे जर लागले तर इथे येऊ शकतात.
हा okay okay.
तुमचा नंबर वगैरे मला सांगा, स्क्रीनवर बोला नंबर.
Nine eight six zero double eight three seven double three.
हां तुम्हाला मित्रांनो स्क्रीनवर नंबर दिसत असेल तर प्लीज कॉन्टॅक्ट करा. नाव काय तुमचं?
Sachin Bhosale.
Sachin Bhosale.
हा
तर इकडं एवढ्या ढोलक्या पाहू शकताय.
रिंग बापू
अजून अजून आहेत का तबला वगैरे आपल्याकडे बघायला भेटेल का?
आहेत आहेत आहेत. हो, तबले डबे ते तबले गाव काय तबले.
सगळं काम चालू आहे.
हा तबला.
हा, मस्त आवाज.
सर्व आता ऑर्डरचे काम चालू आहेत ना, आता दोन दिवसात सगळं संपल.
हा.
अच्छा, लगेच हे संपते?
हो, सगळ्या गणपतीच्या मुहूर्तावर सगळ्यांना आरतीला लागते आता.
हे गण- गणपतीला भजनाला लागतात ना सर्व.
हा हा.
हे पखवाज आहे.
दरवेळी असतं का तुमचं?
हा मृदंग.
दरवर्षी दुका इथं असतंय ना?
हा, दरवर्षी.
अच्छा.
दरवर्षी होतं.
मृदुंग आहे ना?
हा, मृदंग.
छान वाजते, छान वाजते.
गेले वीस वर्षापासून आमचं दुकान आहे इथं.
हॅलो.
वीस वर्ष बाप.
हा, वीस वर्ष झाले.
हा बोल.
प्रत्येक वर्षी मुरुडमध्ये दुकान असतं आमचं. आम्ही सोलापूरवरून येतो.
नाही, अजून फोन नाही आला त्याचा.
सोलापूरचे.
नाही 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 त्याच्या फोन आल्याशिवाय आपण काम चालू करायचं नाही.
छोटे डमरू वगैरे असे म्हणजे छोट्या आपले कमी किमतीमध्ये जर कोणाला घ्यायचे असल्या तर कमी किमतीमध्ये पण तुमच्याकडे अवेलेबल असतील ना?
हा. कमी किमतीमध्ये एक छोटेसे आपले
हे कितीला असेल तरी पण बाय चान्स?
हे अं, साडेतीनशे चारशे पर्यंत विकतो आम्ही.
अच्छा अच्छा.
हे आम्ही सहाशे सातशे रुपये पर्यंत विकतो आपल्या गणपतीच्या आरतीसाठी.
सहाशे सातशे. ओके.
ते भाऊ
हाल वगैरे पण आहे. तर दादा बनवायला किती म्हणजे मेहनत घ्यायला लागत असेल तुम्हाला?
मेहनत तशी खूप लागते. पहिल्यांदा पखवाज जर घेतला ना, त्याचा गजरा बांधायला एक दिवस लागतो.
हां हां.
नंतर ना त्याला सुकायला दोन दिवस लागतात आणि गजरा सुकल्यानंतर ना त्याच्यानंतर ना शाईला त्याला दोन दिवस लागतात.
चौधरी दादा ना.
असे मिळून एक पखवाज बनवण्यासाठी साधारणपणे अं, सहा ते सात दिवसाचा कालावधी लागतो.
एक इतकं शक्य नसतं. मित्र बोलतात आपले काही कमी किंमत करा, तर प्लीज तुम्ही सुद्धा कमी नका किंमत करू.
हं.
आणि ती तुमची किंमत आहे ना, जे आपण ढोलकी वगैरे बोलतो, ती तुमची किंमत आहे ना, ती तुम्हाला मेहन मेहनतीचा फल आहे तो तुमचा.
हं. हं. हा, मेहनतीचं फळ तर भेटलंच पाहिजे ना. आता याच्यामध्ये कसं हार्ड वर्किंगचं काम आहे ना सगळं, त्याच्यामुळं जास्त जास्त त्रास होतो.
हां, हार्ड वर्क, जाम मेहनत आहे यासाठी. आपण बोलतो कमी किमतीत द्या, तसं नाही आहे. तुम्ही आता बोललेत ना मेहनत एवढी आहे.
हा, कमी किमतीत नाही. कसं आम्ही कसं दोस्ती खातीर किंवा गिरायक आपलं दरवर्षीच असतं ना, त्याच्यामुळे आम्ही एक शंभर एक रुपये कमी करतो.
हां, बरोबर. कमी.
त्याच्यानंतर ना आम्हाला कमी करता येत नाही जास्त.
ते काय आहे ते?
हे काय?
नाही नाही, ते साईडला.
हा, हे
हां ते
हे हे खंजिरे,
म्हणजे हां,
खंजिरे म्हणतात याला. सर्व प्रकारची वाद्य आहेत आपल्याकडे.
तरी हां, हे बघा वाजवतात आपले काका.
मला वर एक
तर मित्रांनो फायनली आपली व्हिडिओ झालेली आहे. आपले दादानी म्हणजे इथं मुरुडमध्ये दुकान आहे, तर नक्की या दा दादाच्या दुकानाला भेट देऊन आपण ढोलकी वगैरे जी रेट आहे त्या रेटमधून तुम्ही घेऊन जाऊ शकता. तर असे छान छान मित्रांनो तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येत राहील. Tata bye bye. Like share subscribe नक्की करा. बाय.